नमस्कार, माझं नाव अथर्व देशमुख. आज आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत रेखा देशपांडे मॅडम आणि त्यांनी पुस्तक लिहिलं आहे तारामतीचा प्रवास. या पुस्तकाबद्दल आपण या मुलाखतीत बोलणार आहोत. मॅडमचा मी थोडक्यात परिचय देतो. मॅडम चित्रपट समीक्षक आणि चित्रपट अभ्यासक आहेत आणि त्यांनी चित्रपटासंदर्भात अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत आणि त्यांनी काही पुस्तकांची भाषांतर सुद्धा केलेली आहेत आणि ज्यातील जे नुकतंच प्रकाशित झालं आहे ते अरुण खोपकर यांचं प्राग सिनेमा नावाचं पुस्तक आहे, ज्याचा त्यांनी मराठीतून हिंदीत अनुवाद केला आहे. आणि ज्या पुस्तकाबद्दल आपण बोलणार आहोत त्याबद्दल मी थोडक्यात सांगतो. रेखा देशपांडे यांनी तारामतीचा प्रवास, भारतीय चित्रपटातील स्त्री चित्रणाची 100 वर्षे हे पुस्तक लिहिले आहे. पुस्तक 2018ला प्रकाशित झाले आहे. पुस्तकात मॅडमनी राजा हरिश्चंद्र हा पहिला भारतीय चित्रपट जो 1913ला प्रकाशित झाला होता तेव्हापासून पुढच्या 100 वर्षात भारतीय चित्रपटात स्त्री चित्रण कशा प्रकारे होत गेले याबद्दल लिहिले आहे. आणि तारामती हे राजा हरिश्चंद्र जो पहिला भारतीय चित्रपट होता या चित्रपटातील स्त्री पात्र होते तारामती हे. तर म्हणजे तारामतीचा प्रवास म्हणजे भारतीय चित्रपटातील स्त्री चित्रणाचा प्रवास या अर्थाने ते शीर्षक आहे, म्हणजे मला जे कळलं त्यानुसार. तर पुस्तकात मॅडमनी काय काय लिहिले आहे आणि कुठली मते मांडली आहे त्याबद्दल आपण मुलाखतीत बोलणार आहोत. तर मॅडम, thank you, तुम्ही मुलाखतीला होकार दिलात आणि जॉईन झालात. तर मॅडम, आपण सुरुवातीला आपण तुमच्या चित्रपट पाहण्याची सुरुवात कशी झाली याबद्दल बोलू.
Thank you.
तर तुम्हाला चित्रपट पाहण्यात इंटरेस्ट कसा आणि कधी निर्माण झाला?
अगदी लहानपणी, म्हणजे आपल्या आठवणी अतिशय धूसर असतात, फ्लॅशेसमध्ये काहीतरी आठवत असतं, संपूर्ण घटना आठवत नसतात. त्या वयापासून मी सिनेमा बघते आहे, कारण मला काही त्यावेळेला पाहिलेल्या सिनेमातले फ्लॅशेस फक्त आठवतात. तेव्हा ते अशा वेळेला पाहिलेले आहेत की तो सिनेमा पूर्ण काही कळलेला नव्हता अशा, किंवा आठवत नाही आता. तेव्हापासून बघते म्हणजे.
असं काही तुम्हाला म्हणजे पाहण्यात इंटरेस्ट निर्माण होण्यामागे कुठला सिनेमा होता की म्हणजे तुम्ही पाहत?
नाही, कुठचा विशिष्ट सिनेमा होता असं नाही. माझ्या आईला खूप आवड होती सिनेमा पाहण्याची, माझा मोठा भाऊही खूप पाहायचा वगैरे, त्याच्यातून त्यामुळे मला सहजपणे लहानपणापासून सिनेमा बघता आला. घरात काही असं वातावरण नव्हतं सिनेमा पाहायचा नाही वगैरे असं काहीही नव्हतं. म्हणजे परीक्षेच्या आदल्या दिवशी सुद्धा आरामात सिनेमा बघून येत असे मी. त्यामुळे
<laughs> आणि मॅडम, भारतीय चित्रपटातील स्त्री चित्रणाचा अभ्यास करावा असे तुम्हाला का वाटले? म्हणजे स्पेसिफिकली स्त्री चित्रणाचाच अभ्यास का करावा वाटला तुम्हाला, जे पुस्तकात तुम्ही केलंय?
हा, कसं हे नंतर जाणवायला लागलं अर्थात की सिनेमामध्ये अशीच विशिष्ट साच्यातली स्त्री का येते वगैरे, पण आधी ते आपल्या रोजच्या जगण्यामध्ये बाहेर, घराच्या बाहेर आणि घरात सुद्धा बहीण भावांमध्ये, मुला मुलीमध्ये एक बारीकसा, जरी अगदी ऑर्थोडॉक्स कुटुंब नव्हतं तरी सुद्धा बारीक बारीक गोष्टींमध्ये केला जाणारा फरक नोट करत होते मी. सगळेच करतात असं नाही मला वाटतं, अनेक मुलींना काही तक्रार नसते, पण मला असायची तक्रार. मग बाहेरही समाजामध्ये हळूहळू ते जाणवायला लागलं की मुलींना दुय्यम समजलं जातं, मुलांना अधिक प्रत्येक गोष्ट म्हणजे त्यांना फॅसिलिटीज अधिक दिल्या जातात वगैरे, काही फॅसिलिटीज मुलींना नाकारल्या जातात. असा तो हळूहळू एक त्या संवेदनेमध्ये हे निरीक्षण झिरपायला लागलं. आणि सिनेमा बघताना सुरुवातीला मलाही नव्हतं जाणवत की स्त्री सुंदर असणार, ती नायिका सुंदर, तिने सुंदर दिसण्याचं काम करायचं आणि नायकांनी शौर्य गाजवायचं, असा एक आपला साचा होता सिनेमाचा. आणि खूप वर्ष तो चालू होता. म्हणजे त्या प्रकारच्या सिनेमावरच आम्ही पोचलो गेलो. माझी पिढी खरं म्हणजे पोचली गेली, कारण 50च्या दशकापासून ते साधारण 80 पर्यंत हा साचा फारसा बदलला नाही. मध्ये मध्ये अपवाद येत होते अगदी, आणि ते अपवाद मात्र नोट करत गेले मी, त्या आपोआप नोट, शाळेत असतानाच पण नोट करत गेले. आणि एक गोष्ट झाली, मला वाटतं अनाडी च्या दिग्दर्शकाचं नाव मी प्रथम माझ्या लक्षात आलं की हा दिग्दर्शक आणि ह्यानी बरंच काहीतरी केलेलं आहे, काय केलंय ते कळलं नाही. आणि अनाडी किती 57 सालचा वगैरे, म्हणजे मी 7 वर्षाची होते तेव्हा. पण ते लक्षात आलं की दिग्दर्शक नावाचा कोणीतरी प्राणी असतो आणि तो खूप महत्वाचा असतो. मग दिल अपना और प्रीत पराई, मग कमाल अमरोहीचं नाव म्हटलं, हा यांनी काहीतरी यांनी महत्वाचं जे केलेलं आहे ते ह्या आपल्याला दिसतायत त्यांच्यापेक्षा ते काहीतरी त्याचं महत्वाचं आहे. असं त्यातून ही सिनेमाची जी आवड किंवा सिनेमाविषयीचं कुतूहल अधिक वाढीला लागणं, यातला एक टप्पा मला वाटतं तो असावा. तर हे जे बाहेरचं जे स्त्रियांचं दुय्यम असणं हे जे नोट करत गेले ना, ते एकीकडे, आणि सिनेमा बघताना साचेबद्ध सिनेमातल्या साचेबद्ध नायिका, साचेबद्ध नायक ह्याच्यात असं वाटायचं की गाजर का हलवा नायिकेची आई का नाही करत कधी नायिकेसाठी, नायकाची आईच का करते नेहमी.
बेटे तुम्हारे लिए गाजर का हलवा बनाया है, तर बेटी का नाही, बेटीला का नाही गाजर का हलवा, असे काही प्रश्न पडायला लागले मला त्यातून. मग आणि मग जेव्हा फिल्म म्हणजे पत्रकारिता सुरू केली, फिल्म सोसायटीची मेंबर झाले मी 70च्या सुरुवातीलाच, म्हणजे फिल्म सोसायटीची, तेव्हा फिल्म सोसायटी मुवमेंट खूप भरात होती, त्यामुळे तिथे ती मेंबर झाले. एकीकडे जेव्हा त्याच वेळेला पत्रकारिता सुरू झाली आणि माझ्या सुदैवाने तोच काळ समांतर सिनेमाच्या ऐन भरात असण्याचा काळ होता. त्यामुळे ते एकतर फिल्म सोसायटीतल्या सिनेमाचे जागतिक सिनेमा पाहायला मिळत होता, तिथेच समांतर सिनेमा पाहायला मिळू लागला होता तो सिनेमा, किंवा सत्यजित राय, मृणाल सेन आणि घटक यांचे सिनेमे पाहिले त्यावेळेला. ह्याचा डिसिकाचा सिनेमा, निओरिअलिझम म्हणजे बायसिकल थीव्स वगैरे हे असे चित्रपट पाहायला लागले. आणि मग सिनेमा आपल्याकडच्या सिनेमामध्ये वास्तवापेक्षा वेगळंच काहीतरी असतं, हे स्वप्नील जग असतं आणि ह्याच्यातलं हे सगळंच खोटं असतं, प्रत्यक्षात वास्तव आपल्याला खोटं दिसतं, ते ह्याच्यात दाखवत नाहीयेत, ते समांतर सिनेमामध्ये दाखवलं जायला लागलेलं आहे. ही सगळी जाण तेव्हा अतिशय प्रकर्षाने मला माझ्याकडे आली 70च्या सुमाराला, जेव्हा फिल्म पत्रकारिता सुरू केली आणि फिल्म सोसायटी चळवळ आणि समांतर सिनेमा ह्याच्यामुळे अधिक डोळसपणे मला वाटतं मी सिनेमाचा विचार करायला लागले. त्यातूनच कुठेतरी हे स्त्रीचं चित्रण कसं होतंय याच्याकडे लक्ष गेलं असणार, तेही नकळत गेलं असणार, कारण हे लिखाण मी खूप नंतर सुरू 80 वगैरे मध्ये अधिक जाणीवपूर्वक व्हायला लागलं माझं. 80 मध्ये मी पहिलं पुस्तक लिहिलं तेव्हा ते अधिक जाणीवपूर्वक, आणि नंतर माझं जे नायिका पुस्तक आलं ते 97 मध्ये आले, पण ते आधीपासून लिहित होते, असं झालं ते. मग ज्या वेगळ्या नायिका दिसायला लागल्या मला, अपवादात्मक ज्या होत्या त्या वेळेला, त्या मी नोट करत गेले. मग माझ्या लक्षात आलं की माणूस आणि कुंकू मधली नायिका आहे ती वेगळी आहे, ती बंडखोर आहे, ती परंपरेला प्रश्न विचारते आहे अगदी. मग म्हटलं संत तुकाराम मधली जी आवडी आहे ती खरं म्हणजे तो संतपट होता, एका जुन्या काळातला वगैरे होता, जुन्या काळातली तुकारामाची बायको आहे, साधी गृहिणी आहे, पण तरी तिचं असं काहीतरी तत्व, जगण्याचं तत्वज्ञान तिचं वेगळं आहे नवऱ्यापेक्षा. नवऱ्याच्या मागून मुकाट जात नाही ती, ती नवऱ्याला प्रश्न विचारते, नवऱ्याचं न पटलेलं आहे ते ती दाखवून देते. म्हटलं ही वेगळी आहे बाई अतिशय. अशा मला वेगवेगळ्या सुजातामधली नायिका ती वेगळी आहे, बंदिनीमधली वेगळी आहे, त्या सर्वसाधारण ज्या नायिका दिसायच्या तशी नाही आहे ती, अशा दिसायला लागल्या. आणि सत्यजित राय यांच्या चित्रपटातून तर होताच त्या, पथेर पंचाली मधली सर्वजया आहे, चारुलता आहे, आणि ह्या आहेत ह्या त्यांच्या खांद्यावर सिनेमा घेऊन जातात, नायक नाही घेऊन जात. म्हणजे खऱ्या अर्थाने हिरो कोण तर ह्या नायिका आहेत, हे लक्षात यायला लागलं. तेव्हा मी अधिक जाणीवपूर्वक ह्या विषयाकडे वळले. आणि नंतर तर पुढे खूपच नव्या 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 नायिका दिसायला लागल्या, ज्या विशेषतः आपल्या रिजनल सिनेमात आणि समांतर हिंदी सिनेमात. समांतर सिनेमाची चळवळ जरी नंतरची मंदावल्यासारखी वाटली तरी तिने टाकलेलं बीज रुजलं होतं. आणि ते आता आजचा जो सिनेमा आहे ना, 90च्या दशकाच्या उत्तरार्धापासून पुढे सुरू झालेला आणि आजचा नव्या सहस्रकातला, त्याच्यामधले चित्रपट पाहिलेस तर तुझ्या लक्षात येईल की नायिका पूर्ण बदललेली आहे, संपूर्ण बाजच बदललाय. म्हणजे आज वास्तव, ते वास्तव दाखवत असतात, वास्तवाला भिडत असतो दिग्दर्शक आणि कलाकारही.
हा, पण म्हणजे तुम्हाला असं वाटतं की सिनेमातून वास्तव दाखवणं हे महत्वाचं आहे की म्हणजे असं की सिनेमा कशा पद्धतीने दाखवला जावा असं काही तुम्हाला वाटतं की तुम्ही असं म्हणालात की वास्तव दाखवणं?
नाही, असं काही ठरवता येणार नाही, असं काही ठरवता येणार नाही. जो सिनेमा करतो, फिल्म मेकर आहे, त्याला जे सांगायचं आहे, दाखवायचं आहे आणि ज्या शैलीतून दाखवायचं आहे ते करायला तो मोकळा आहे, तो कलाकार आहे. कारण सिनेमा ही कला आहे आणि जीवनाशी खूप जवळची अशी कला आहे, म्हणून त्याच्यातलं वास्तव महत्वाचं आहे. पण केवळ सिनेमात दाखवलेलं वास्तव आणि वास्तवातलं वास्तव ह्याच्यात पण एक फरक असतो. शेवटी तिथे वास्तव तुम्ही पाहिलं, बाहेरचं वास्तव, आणि ते क्रिएट केलंय,
पण म्हणजे तुम्हाला वैयक्तिक
त्यामुळे त्याच्यातलं नाट्य आपल्याला अधिक स्पष्टपणे प्रकर्षाने जाणवतं ते का, तिथे कलाकारांनी त्याचा कलाकाराचा एक स्पर्श झालेला असतो आणि ते वास्तव.
पण म्हणजे तुम्हाला वैयक्तिक पातळीवर जे सिनेमे वास्तव दाखवतात तेच जास्ती भावतात असं काही आहे की?
ते नॅचरली होतच ना रे. म्हणजे असं नाही, कधी कधी एक फॅन्टसी सुद्धा छान वाटते, नेहमीच असं नाही. काय आता अति अति यथार्थवादी चित्रपट बघतो आपण, ते सुद्धा कधी कधी छान वाटतं बघायला आणि त्याच्यातले अर्थ शोधायला मजा येते, आव्हान असतं ते.
आणि म्हणजे तुम्ही आता बोललाच आहात, पण तरी की चित्रपटाकडे भारतीय समाजात कुठल्या नजरेने पाहिले जाते असे तुम्हाला वाटते? म्हणजे मनोरंजनाचे साधन की विचार करायला एक भाग पडणारे साधन नेमकं?
हो, मुख्यतः मनोरंजनाचं साधन म्हणूनच बघितलं जातं. अगदी आज सिनेमा इतका पुढे जाऊन आणि प्रेक्षकही बऱ्यापैकी जागरूक झाल्यानंतरही मनोरंजनासाठी सिनेमा बघणं हे फार मोठ्या प्रमाणावर होतं. नाहीतर आजही चांदोबातल्या गोष्टींसारख्या गोष्टी दाखवणारे चित्रपट आहेत ना, त्याला एवढे कोट्यावधी रुपयांचा गल्ला त्यांनी जमा नसता केला. तर बाहुबली, आणखीन RRR वगैरे हे असे जे आहेत चित्रपट, ते चालले असते का? ते इतके तुफान चालतात. याचा अर्थच या लोकांना मनोरंजन हवं आहे आणि ते असं विचार करायला न लावणार असं मनोरंजन हवं आहे.
पण म्हणजे ते अर्थव्यवस्थेचा तो एक भाग म्हणूनच त्या गोष्टीकडे पाहायला हवं आपण, कारण की ते सिनेमा म्हणजे असे गंभीर सिनेमे जर केले तर त्यांना आर्थिकदृष्ट्या एवढं यश मिळेल की नाही शक्यता कमी आहे.
बरोबर आहे. म्हणजे तो तो मोठाच प्रश्न आहे. सिनेमा व्यवसायापुढे हा फार मोठा प्रश्न आहे की हे एवढं खर्चिक माध्यम आहे आणि ते जर पैसा वसूल होत नसेल तर शेवटी थकायला होतं त्या फिल्म मेकरला, असं होतं ना. कुठून प्रत्येक वेळेला पुढचं भांडवल कुठून आणणार वगैरे असं होतं. पण मग म्हणून प्रत्येकच फिल्म मेकर खूप चालणारा सिनेमा नाही करत ना तरी सुद्धा. <laughs>
मॅडम, तुम्ही पुस्तकात जे मुद्दे मांडले त्याबद्दल आपण बोलू.
हो. हा. हम्म.
तर राजा हरिश्चंद्र हा पहिला भारतीय चित्रपट 1913ला प्रदर्शित झाला.
हम्म.
तर त्याबद्दल तुम्ही पुस्तकात लिहिले आहे. तर 1913 पासून पुढची काही दशके भारतीय चित्रपटात स्त्रीचित्रण कशा प्रकारे होत होते असे तुम्हाला वाटते, आणि जमल्यास या संदर्भात काही उदाहरणे देऊ शकाल का?
हम्म. सुरुवातीला काय, 1913 मध्ये जेव्हा पहिला सिनेमा बनला तेव्हा हे माध्यमच नवीन होतं. प्रेक्षकांना या माध्यमाची ओळखच नव्हती. नाटक माहीत होतं त्यांना, पण हा सिनेमा माहीत नव्हता. बरेच वेळेला राजा हरिश्चंद्रची पहिली जी समीक्षा आली लिहून, परीक्षण समीक्षा काय म्हणशील ते आलं, त्याच्यामध्ये हरिश्चंद्र नाटक फार उत्तम वठले आहे वगैरे असं वाक्य होतं. कारण हे नाटक नाहीये, हा वेगळं काहीतरी माध्यम आहे, हे अजून कळलंच नव्हतं लोकांना. तर अशा लोकांना ह्या नव्या माध्यमाचा परिचय करून देणं, त्यांना ह्या माध्यमाची सवय लावणं, ह्या उद्देश होताच एक. आणि त्यामुळे मग त्यांना आधी माध्यम कळू दे की हे वेगळं काहीतरी आहे, ही जी हलती चित्र आहेत त्यांचं माध्यम कळू दे, मग म्हणून मग त्याच्यात जी दाखवायची ती गोष्ट त्यांच्या परिचयाची असणं आवश्यक आहे. अगदी अपरिचित गोष्ट दाखवली तर ते आणखीन गोंधळतील, त्यापेक्षा आपण परिचित अशा पुराणातल्या गोष्टी दाखवू. ह्या विचारातून पौराणिक सिनेमे, दादासाहेब फाळक्यांनी जे पौराणिक सिनेमे सुरू केले ना, ते ह्याच्यातून झाले, सगळीकडे ते झालेले. म्हणून त्या पौराणिक चित्रपट सगळे व्हायला लागले. आणि पौराणिक सिनेमामध्ये पुराणांमधले आपले स्त्रियांचे आदर्श काय, तर सती सावित्री, सीता वगैरे, हे म्हणजे पतिव्रता असणं. तसंही समाजामध्ये स्त्रीवर एवढी बंधनं होतीच आणि तिने हे असं असलं पाहिजे, आदर्श स्त्री म्हणजे पतिव्रता असलं पाहिजे, घराबाहेर नाही पडलं पाहिजे, शिकलं नाही पाहिजे वगैरे, अशी अनेक बंधनं होती, अमुक प्रकारेच वागलं पाहिजे वगैरे. तर ह्यांचे सगळ्यांचे आदर्श रूप म्हणजे सावित्री वगैरे ह्या स्त्रिया, पुराणातल्या स्त्रिया. त्या सिनेमात दाखवल्यामुळे एकतर प्रेक्षकही खुश, हा अशी असावी स्त्री वगैरे असं. स्त्रियांना ज्या सिनेमा स्त्रिया बघायला लागल्या त्यांना पण त्यांच्या पुढे स्त्रीचा आदर्श, भारतीय स्त्रीचा आदर्श ठेवला गेला, असं पण झालं. त्यामुळे तो सगळा जो काळ आहे मुकपटांचा आणि काही बोलपट सुरू झाल्यानंतरही थोडासा सुरुवातीचा, त्याच्यामध्ये पौराणिक सिनेमांचं प्राबल्य राहिलं. आणि मग त्यातून ट्रिक, पुराणातले जे काही चमत्कार होते ते ट्रिक सीन्स जे सिनेमामध्ये करता येऊ लागले. जॉर्ज मेलिसनी प्रथम तो ट्रिक सीनचा प्रकार करून बघितला होता युरोपात, फ्रान्समध्ये. आणि मग तिथून ते असे काय काय करता येतं, मग राक्षस एकदम अंतर्धान पावतो किंवा प्रकट होतो, हनुमान उडतो वगैरे अशा प्रकारचे चमत्कार ह्या माध्यमात दाखवता यायला लागले. त्याच्यामुळेही पौराणिक सिनेमाला जास्त प्रश्रय म्हणजे हे द्यायला सुरुवात झाली. त्यातनंतर काही ट्रिकसीन्स आल्यामुळे राजा राणी वगैरे असे विषय घेऊन ती फॅन्टसी दाखवणं, तर फॅन्टसी सिनेमा पण असा काही सुरू झाला, दाखवणं सुरू झालं. क्वचित कुठेतरी जसं महाराष्ट्र फिल्म कंपनीने बाबूराव पेंटरांच्या सिंहगड सिनेमा केला, ऐतिहासिक काही घटना ज्या नाट्यपूर्ण आहेत त्या त्यांनी दाखवायला, त्याच्यातही त्यांना त्यांच्या पुढे आव्हान होती की घोरपड चढते वरती, तर ते चित्रण कसं करायचं, त्याच्यामध्ये काय म्हणजे काय तंत्र वापरायचं वगैरे, अशी आव्हानं ते माध्यमाचे प्रयोग करण्यातून यायला लागले. आणि त्याच्यानंतर मग साधारण 30च्या दशकामध्ये प्रभातने सामाजिक विषयांकडे वळायला सुरुवात केली होती.
सुरुवातीचा असा होता, असा होता तो का होता तेही त्याचं कारणही हे आहे.
मॅडम, 1950 आणि पुढच्या काही दशकात भारतीय चित्रपटात स्त्री चित्रण कसे बदलत गेले असे तुम्हाला वाटते आणि असे बदल होण्यामागे काय कारणे होती असे तुम्हाला वाटते?
1930 पर्यंत आपण बोललो. त्याच्यानंतर तो जो काळ 40चा जो काळ होतो, 40 म्हणजे ऐन दुसऱ्या महायुद्धाचा काळ आणि आपण ब्रिटिशांचे गुलाम होतो.
हो.
ब्रिटिशांनी आपल्यालाही युद्धात ओढलं होतं आणि त्याचे जगभर परिणाम झाले होते. त्या दुसऱ्या महायुद्धाच्या संपूर्ण त्या 5-6 वर्षांच्या काळामध्ये सगळ्या जगाची मूल्यव्यवस्था बदलली, जगाची आर्थिक परिस्थिती उलटी पालटी झाली, सगळं इतिहास भूगोल सगळंच बदललं, भूगोलही बदलला म्हणजे. आणि त्याचा परिणाम असा झाला की अनेक लोक जे व्यापारी वगैरे असे होते त्यांनी या युद्ध परिस्थितीचा फायदा घेऊन खूप पैसा मिळवला. युद्ध परिस्थितीत जे जे काही लागतं ते पुरवताना त्यांनी अवाच्या सव्वा पैसा मिळवला. तो काळा पैसा सगळा त्यांच्याकडे जमा झाला. काळ्या पैशाला आता पांढरा पैसा कसा करायचा, तर त्यांना हे आता सुस्थापित झालेलं सिनेमाचं माध्यम फार योग्य वाटलं की इथे आपल्याला हा पैसा गुंतवता येईल आणि तो पांढरा करणं आणि अधिक पैसा त्यातून क्रिएट करणं हे करता येईल. त्यामुळे जे लोक कलाकार नव्हते, सिनेमाकडे कला ह्या दृष्टीतून पाहणारे नव्हते किंवा सामाजिक प्रबोधनाच्या विचारातून ज्यांनी सिनेमाकडे पाहिलेलं नव्हतं, असे लोक सिनेमाच्या व्यवसायात आले, फायनान्सर म्हणून आले, काही निर्माते म्हणून आले. आणि आता ते आल्यानंतर त्यांचा फक्त उद्देश होता तो धंदा करणं. त्यामुळे जे लोकांना काही विचार न करता करमणूक जी ज्या प्रकारची देता येईल अशा प्रकारची सवंग करमणूक द्यायची आणि पैसा कमवायचा. पैसा आला पाहिजे, सिनेमातून पैसा आला पाहिजे, सिनेमा पडला असं होऊन चालणार नाही. मग त्याच्यासाठी जे जे त्याच्यामध्ये एलिमेंट्स घालता येतील करमणुकीचे ते घालायचे. त्याच्यामध्ये सिनेमात जो काही अर्थपूर्णता होती ती हरवली आणि केवळ मनोरंजन. त्यासाठी संगीत, नृत्य यांची लयलूट असे चित्रपट 50च्या दशकात मोठ्या प्रमाणावर आले. आणि ह्याच वेळेला कसं झालं की पार्श्व गायनाचं तंत्र विकसित झालं 40च्या दशकामध्ये. त्यामुळे आता चांगले गायक पार्श्वगायन करू लागले. अभिनय नाही करता करता गाणं म्हणण्याची गरज उरली नाही. त्यामुळे पूर्वी जे गायक नसलेल्या अभिनेत्यांना गायक बनवलं जात होतं कसं तरी मारून मुटकून, त्याची गरज उरली नाही. त्यामुळे आता संगीतकारांना अधिक चांगल्या चाली तयार करता येऊ लागल्या, अधिक चांगलं संगीत तयार करता येऊ लागलं. त्याच वेळेला आपल्याकडे प्रगतिशील लेखकांची जी एक चळवळ उभी राहिली उर्दू साहित्यात, तर त्यांच्यातून आणि ते वास्तवाचा आग्रह धरणारे सगळे लेखक आणि कवी होते, तर ते असे उर्दू शायर आणि असे उर्दू लेखक ते हिंदी चित्रपटाकडे वळले ह्या वेळेला आणि त्यामुळे तो एक वेगळा प्रवाह निर्माण झाला. गीतलेखनाचा दर्जा खूप सुधारला. कथा म्हणजे के. ए. अब्बास, चेतन आनंद, इंदरराज आनंद वगैरे अशी मंडळी यायला लागली आणि लिहू लागली. साहिर लुधियानवी, कैफी आझमी वगैरे हे शायर होते, ते गीत लेखन करू लागले. त्यामुळे सिनेमातल्या संगीतावरती परिणाम झाला, म्हणजे दर्जा अधिक सुधारला, संगीतकारांनाही अधिक मोठी आव्हान मिळायला लागली आणि त्यामुळे हे जे करमणुकीसाठी हे फॉर्म्युले वापरणं मोठ्या प्रमाणावर झालं. 50चा जो काळ होता आणि 50चा 60चा काळ होता, तो त्यातले बरेचसे चित्रपट असे होते की कथेकडे किंवा आशयाकडे फारसं लक्ष द्यायचं नाही, संगीतासाठीच सिनेमे चालायचे, कारण लोक तेवढ्यासाठीच सिनेमा बघायला जायचे. आणि मग त्याच्यासाठी एक साचा तयार केला कथेचा, त्या साच्यामध्ये एकच साचा घ्यायचा प्रत्येक वेळेला, वेगळे कलाकार वेगळे असले तरी, आणि गाणी पेरायची, भरपूर गाणी पेरायची, मनोरंजन भरपूर पेरायचं, थोडासा विनोद टाकायचा, थोडं नृत्य टाकायचं, असं ते सगळं चालू झालं. त्यातून एकूण सिनेमाचा जो आपल्याकडे भारतीय सिनेमाचा दर्जा होता तो खालावला. व्यावसायिक सिनेमा जो चालू होता तो भरपूर चालायला लागले, धंदा चिकार झाला त्यांचा. पण सिनेमा म्हणजे, आणि त्यावेळेचा जो प्रेक्षक होता ना, वाढत होता ना, त्यांना म्हटलं सिनेमा म्हणजे असाच असतो, वेगळ्या सिनेमाची ओळखच झाली नाही. ती केव्हा झाली तर जेव्हा जागतिक सिनेमाशी त्यांची ओळख होऊ लागली तेव्हा. आणि ते सत्यजित राय वगैरे, हे सत्यजित राय पण इंग्लंडला जेव्हा गेले आणि त्यांनी जेव्हा तिथे जगातला सिनेमा पाहिला तेव्हा त्यांच्या मनामध्ये ज्या काही गोष्टी आपल्या सिनेमाच्या खटकत होत्या त्याच्यावरती उत्तर त्यांना सापडलं की हा, असं अशा प्रकारे सिनेमा करता येऊ शकतो. आणि मग त्यांनी बंगालमध्ये सिनेमा केला, ऋत्विक घटकनी त्याच वेळेला केला, मृणाल सेन नंतर त्यांच्या पाठोपाठच उगवले. तर हा सिनेमा इकडे सुरू 50च्याच दशकात झालेला होता, पण बंगाली सिनेमापर्यंत किती लोक पोहोचणार संपूर्ण देशातले? त्यामुळे हा हिंदी सिनेमाचं जे काही आपलं जे काही अन्न होतं ते हेच होतं, कदान्न जे होतं ते हेच होतं. आणि आपण त्या सगळ्या कलाकारांच्या वरती, संगीतावरती प्रचंड प्रेम करत होतो. आणि एकाच वेळेला कसे 2-3 प्रवाह चालू असतात हे एक तर आता मी लेखकांच्या विषयी सांगितलं, गीतकारांविषयी, संगीताविषयी सांगितलं, तसंच हे सत्यजित राय वगैरे हे जे आपले होते त्यांच्याविषयी सांगितलं. पण त्याच वेळेला फ्रान्समध्ये न्यू वेव्ह सिनेमाची सुरुवात झालेली होती. तर त्याचंही कारण तेच की त्यांना जो तिथला व्यावसायिक सिनेमा, धंदेवाईक सिनेमा होता, त्याच्यातला जो साचेबद्ध पणा होता ना, त्याला ते कंटाळले होते. ते समीक्षकच होते, ते कंटाळले होते आणि मग त्यांनी सिनेमा केला, वेगळ्या प्रकारचा सिनेमा केला. तो न्यू त्रुफा, शाब्रॉल वगैरे, गोदार ह्या लोकांनी सिनेमा केला. आणि दुसऱ्या महायुद्धाचा परिणाम म्हणून जे इटलीमध्ये जे काही विध्वंस झाला त्यातून वास्तवाकडे वळलेला निओ रिअलिझम, डिसिका, विक्टोरिओ डिसिका आणि रॉबर्टो रोझेलिनी ह्या लोकांनी तो नव यथार्थवाद त्याला म्हटलं गेलं, की म्हणजे तो चित्रपट कशा प्रकारे करायचा, नवे कलाकार म्हणजे अभिनेते, सुस्थापित अभिनेते न घेता नवेच घ्यायचे जे त्या कॅरेक्टरसाठी योग्य असतील, लोकेशनवर शूटिंग करायचं, स्टुडिओमध्ये करायचं नाही, प्रत्यक्ष लोकेशनमध्ये करायचं, हे काही त्यांचे घटक होते. आणि तो सिनेमा इकडे आपल्याकडे 1952 मध्ये पहिला आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव भरला भारताचा. त्यावेळेला हे चित्रपट पाहायला मिळाले आपल्याकडच्या काही फिल्म मेकर्सना, म्हणजे राज कपूर किंवा बिमल रॉय ह्या लोकांनी तिथे हा डिसिकाचा सिनेमा बघितला, राशोमन बघितला अकिरा कुरोसावाचा, आणि त्यांनाही लक्षात आलं की आपल्याला वेगळा सिनेमा करायचा आहे, ह्या नेहमीच्या साच्यात आपल्याला अडकायचं नाही. त्यातून दो बिघा जमीन किंवा बूट पॉलिशची निर्मिती जी झालेली आहे ना, त्याच्या मागची प्रेरणा 1952चं फेस्टिवल आहे. तर हे बदल असे अगदी थोडे थोडे होत होते, पण फार मोठ्या प्रमाणावर हिंदी सिनेमामध्ये अशी लाट अशी आली नाही. ती आली 69 मध्ये जेव्हा भुवन शोम आला. त्याचं कारणही असं झालं की 1960 मध्ये आपल्याकडे फिल्म इन्स्टिट्यूटची स्थापना झाली. फिल्म इन्स्टिट्यूट मधल्या विद्यार्थ्यांना जागतिक सिनेमातले प्रवाह तिथे अभ्यासता आले.
त्यांची हाताळणी कशी विषयाची, कोणते विषय घेतात, कशी हाताळणी करतात हे अभ्यासता आलं आणि असा सिनेमा आपल्याला करायचा आहे हे त्यांच्या लक्षात आलं. ते तिथून जे आले त्या लोकांनी, आणि त्याच वेळेला मग म्हणजे त्या तिथेच त्यांना सत्यजित राय वगैरे हे अधिक चांगल्या प्रकारे अभ्यास करता आला, त्याचा परिणाम झाला. आणि मग 70च्या दशकाच्या सुरुवातीपासून जो समांतर सिनेमाची चळवळ आपल्याकडे आली ना, ती ह्यामुळे आली. एकीकडे धंदेवाईक सिनेमा चालूच होता, सुखेनाईव चालू होता, पण हा समांतर सिनेमाचा एक नवा प्रवाह सुरू झाला. एक नव्या प्रकारचा सिनेमाची ओळख काही थोड्या लोकांना का होईना पण होऊ लागली. ती सुद्धा पुरेशी असते. जेव्हा काही बदल घडत असतो तेव्हा असाच हळूहळू घडत असतो. त्या बदलातून म्हणजे वास्तववाद प्रथमच आपल्याला खऱ्या अर्थाने तिथे आपल्या भारतातल्या हिंदी सिनेमामध्ये वास्तववाद प्रत्यक्ष दिसायला लागला तो समांतर सिनेमामुळे मुख्यतः. आणि त्याचा परिणाम मग त्या वास्तवातल्या स्त्रिया कशा होत्या, त्या वेगळ्या होत्या, साच्यातल्या नायिकांपेक्षा त्या वेगळ्या होत्या. तिथे एक वेगळा प्रवाह सुरू झाला. एकाच वेळेला हे दोन प्रवाह चालू होते काही काळ. नंतर त्या व्यावसायिक सिनेमा जेवढा मोठ्या प्रमाणावर तिथे पैसा जेवढा जास्त होता तेवढा समांतर सिनेमाच्या क्षेत्रामध्ये नव्हता. त्यांचं छोटं बजेट असायचं, फिल्म फायनान्स कॉर्पोरेशन कडून मदत मिळाली तरच त्यांना करता येत होता. त्यामुळे ती चळवळ अखेर मंदावल्यासारखी झाली. पण तो जो एक विचार, ती जी एक कलादृष्टी पेरली गेली होती ती पुढे त्यावेळचे जी अगदी कोवळी पिढी होती ती 90च्या दशकामध्ये तरुण झाली आणि त्यांनी मग ती राबवायला सुरुवात केली. तो आजचा सिनेमा आपला.